नमस्कार, मी स्नेहल मोकाशी. विकास समाचारच्या बातमीपत्रात आपले स्वागत. एक नजर आजच्या हेडलाईन्सवर. मुंबई विद्यापीठाच्या शाखांचे एकशे त्रेपन्न निकाल जाहीर, विद्यापीठाच्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्पष्ट. पालघर जिल्ह्यात कुपोषण बालमृत्यू समस्या गंभीर, पालकमंत्री विष्णू सवरा यांचे दुर्लक्ष. आणि आदिवासींना कंटोली रानभाजीचा आधार, विक्रमगड बाजारात एकशे वीस रुपये किलो भाव. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरूंनी बोलावलेली सिनेटची बैठक रद्द करण्यात आली आहे. राज्यपाल विद्यासागर राव यांनी या बैठकीला परवानगी नाकारल्यामुळे ही बैठक रद्द झाली आहे. काल रविवार असतानाही कुलगुरू संजय देशमुख यांनी अकॅडमिक कौन्सिल, मॅनेजमेंट कौन्सिल आणि सिनेटची बैठक बोलावली होती. मात्र काल या बैठका रद्द झाल्यामुळे आज या बैठका घेण्यात येणार होत्या. आज एकतीस जुलै रोजी बृहत आराखडा सादर करण्याची शेवटची मुदत होती. यासाठी सिनेटची बैठक बोलावण्यात आली होती. मात्र या बैठकीला राज्यपाल परवानगी देणार का यावर सर्वांचं लक्ष होतं. मात्र आता या बैठकीला राज्यपालांनी परवानगी नाकारल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू संजय देशमुख यांनी बोलावलेल्या चार बैठकींपैकी तीन बैठका काल रद्द झाल्या आहेत. तर सिनेटची परवानगी न मिळाल्यानं या बैठका रद्द झाल्या होत्या. दरम्यान मुंबई विद्यापीठाच्या विविध शाखांचे एकशे त्रेपन्न निकाल विद्यापीठाने जाहीर केले आहेत. तसंच उर्वरित विविध शाखांचे पंचावन्न निकाल लवकरच जाहीर केले जातील असं विद्यापीठानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्पष्ट केलं आहे. सतरा लाखांहून अधिक उत्तरपत्रिकांपैकी जवळपास नव्वद टक्के उत्तरपत्रिकांचं मूल्यांकन झाल्याचंही विद्यापीठाकडून जाहीर करण्यात आलंय. तर मुंबई विद्यापीठाने जाहीर केलेल्या निकालांमध्ये कला शाखेचे अठ्ठ्याहत्तर, तंत्रज्ञान विभागाचे अठ्ठेचाळीस, विज्ञान शाखेचे दहा, व्यवस्थापन शाखेचे दहा आणि वाणिज्य शाखेचे सात असे एकूण एकशे त्रेपन्न निकाल जाहीर करण्यात आले. वाणिज्य आणि विधी शाखेचे निकाल वगळता बहुतांश शाखेतील नव्वद ते अठ्ठ्याण्णव टक्के मूल्यांकन झाल्याचं विद्यापीठाने प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. उर्वरित पंचावन्न निकाल तयार असून ते लवकरच जाहीर केले जाणार आहेत असंही विद्यापीठाने स्पष्ट केलं आहे. पालघर जिल्ह्यातील कुपोषण आणि बालमृत्यू या गंभीर समस्या अजूनही आटोक्यात आलेल्या नाहीत. अशी स्थिती असूनही वाडा तालुक्यात एकात्मिक बाल विकास प्रकल्पाअंतर्गत सुरू असलेल्या अंगणवाडीतील सेविका आणि मदतनीस सेविकांची पदे रिक्त आहेत. ही पदे तातडीने भरली जावीत अशी मागणी स्थानिक करत आहेत. तर वाडा तालुक्यातील उज्जैनी, आखाडा, मंगरुळ आणि पाचघर या भागात कुपोषणाचा प्रश्न गंभीर बनला आहे अशी माहिती वाडा पंचायत समितीच्या एकात्मिक बाल विकास प्रकल्प कार्यालयातून मिळाली आहे. मात्र जिल्ह्यात कुपोषणाची समस्या वर्षानुवर्षे गंभीर होत चालली असून पालकमंत्री विष्णू सवरा दुर्लक्ष करत डोळे झाकून बसलेत. पावसाळी हंगामात येणारी कंटोळी रानभाजी विक्रमगड बाजारात दाखल झाली आहे. ही भाजी एकशे वीस रुपये किलो या दराने विकली जात असल्यामुळे आदिवासींना बऱ्यापैकी उत्पन्न मिळत आहे. त्यामुळे रानभाजीची आवक काही दिवसांनी वाढल्यानंतर कंटोलीचे भाव सत्तर ते ऐंशी रुपयांपर्यंत कमी होतील. मात्र कंटोळी शोधण्यासाठी दररोज एका हातात काठी आणि दुसऱ्या हातात टोपली घेऊन अनेक आदिवासी स्त्री पुरुष अक्षरशः जंगल पिंजून काढतात. मात्र या काळात कंटोली जमवण्याचे काम जोरात सुरू असते. पोटा पाण्यासाठी ही मंडळी रानातील घनदाट जंगलात फिरत असताना त्यांना सापासारख्या प्राण्यांशी मुकाबला करावा लागतोय, कारण आदिवासींचा रोजगार यावरच उपलब्ध असतो. त्यामुळे अशा छोट्या छोट्या व्यवसायातूनच त्यांचा पोटा पाण्याचा प्रश्न मिटला जातोय. आता वेळ झाली आहे ब्रेकची. पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. ब्रेक नंतर आपले स्वागत. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर झाल्यानंतर आता त्याची प्रक्रिया सुरू आहे. येत्या महिन्यात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सप्टेंबरमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील आणि ज्या बँका या कामात शेतकऱ्यांना सहकार्य करणार नाहीत त्यांच्या विरोधात एफ I R दाखल केला जाईल, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिलाय. ठाणे जिल्ह्यातील शिक्षकांचे पगार टी डी सी बँकेतूनच होणार आहेत. मात्र टी जे एस बी बँकेत खाते उघडण्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी केलेल्या सक्तीला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शिक्षकांना मोठा दिलासा मिळालाय. कोणत्या बँकेत खाते उघडायचे याची सक्ती शिक्षकांना करता येणार नाही असे आदेश न्यायालयाने बजावले आहेत, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी दिली आहे. राज्य सरकारने गुटखा, पान मसाला, मावा आणि अन्य पदार्थांवर बंदी घातली आहे. त्याचप्रमाणे सुगंधित सुपारीवरही सहा महिन्यांची बंदी घालण्यात आल्याचे अन्न आणि औषध प्रशासनाने स्पष्ट केलंय. मात्र सुपारी अन्न म्हणून वापरण्यात येत असल्यानं या संदर्भात अभ्यास करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाने एक सदस्यीय समिती निर्माण केली होती. या समितीच्या अहवालानुसार गुटखा, पान मसाला, मावा आदींची निर्मिती, साठवण, वितरण आणि विक्रीवर प्रतिबंध घालण्यात आला आहे. तसेच स्वतंत्र अधिसूचना काढून सुगंधित सुपारीवरही बंदी घालण्यात आली आहे. आता पुन्हा एकदा नजर आजच्या हेडलाईन्सवर.
मुंबई विद्यापीठाच्या शाखांचे एकशे त्रेपन्न निकाल जाहीर, विद्यापीठाच्या प्रसिद्धीपत्रकाद्वारे स्पष्ट. पालघर जिल्ह्यात कुपोषण बालमृत्यू समस्या गंभीर, पालकमंत्री विष्णू सवरा यांचे दुर्लक्ष. आणि आदिवासींना कंटोली रानभाजीचा आधार, विक्रमगड बाजारात एकशे वीस रुपये किलो भाव. आता वेळ झाली आहे इथेच थांबायची. तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.